नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? dnyaneshwarividhyamandir या शैक्षणिक संकुलात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या dnyaneshwarividhyamandir या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले का? तर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत महापरिनिर्वाण दिन भाषण. हे भाषण खूप साधं सोप्या भाषेत लिहिलेलं आहे. हे भाषण तुम्हाला शाळेमध्ये नक्की उपयोगी पडेल. तर हे भाषण तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि हे भाषण जर आवडलं तर भाषणाला लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. चला पाहूयात महापरिनिर्वाण दिनाविषयी भाषण. माननीय प्रमुख अतिथी, आदरणीय शिक्षक वृंद, सर्व मान्यवर आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण येथे भारतातील महान समाज क्रांतिकारक, संविधान निर्माते, विचारवंत, मानवतावादी आणि कोट्यवधी वंचितांच्या हक्कासाठी अखंड लढणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र आलो आहोत. 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांचे देहावसन झाले, परंतु ते विचार, तत्वज्ञान, संघर्ष आणि दूरदृष्टी आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात जिवंत आहे. म्हणूनच हा दिवस दुःखाचा नसून त्यांच्या कार्याचे ठेवून नव्या समाज निर्मिती प्रेरणा घेण्याचा दिवस आहे. डॉक्टर आंबेडकरांनी आपले संपूर्ण आयुष्य सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि वैचारिक परिवर्तनासाठी अर्पण केले. बालपणापासूनच प्रतिकूल परिस्थिती, जातीय भेदभाव आणि यांचा सामना करत त्यांनी शिक्षणाच्या बळावर जगाला दाखवून दिले की मानवाची ओळख त्याच्या जन्माने नव्हे तर त्याच्या कर्तृत्वाने होते. त्यांनी म्हटले होते, शिक्षण हीच खरी क्रांती आहे. आपण ज्या भारतात समानता, स्वातंत्र्य आणि न्याय या मूल्यांचा अभिमानाने उल्लेख करतो, ते मूल्य आपल्या संविधानात त्यांनीच पणे रोवले. जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीला बौद्धिक दिशा देणारा हा दस्तऐवज म्हणजे आपले भारतीय संविधान, त्याचे मुख्य शिल्पकार बाबासाहेब आहेत. समाजातील शेवटच्या माणसाचा विचार करून त्यांनी अनेक सामाजिक कल्याणकारी धोरणांची पायाभरणी केली. स्वच्छता निर्मूलन, स्त्री पुरुष समानता, रोजगार हक्क, शिक्षणाचा प्रसार, आर्थिक न्याय, आरक्षण व्यवस्था या सर्व बाबींची मुळे त्यांच्या गंभीर अभ्यासात अढळ न्यायबुद्धीत आणि मानवतावादी दृष्टिकोनात खोलवर रोवलेली आहे.
महापरिनिर्वाण दिन आपल्याला त्यांच्या संघर्षाची आठवण करून देतो. बाबासाहेबांनी आयुष्यभर बहुजन समाजाचे दुःख, अन्याय आणि अवहेलना कमी करण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. समाजाला बौद्धिक संक्रमणाच्या दिशेने नेण्यासाठी विचारांमध्ये क्रांती अनिवार्य मानली. ते म्हणत, मनाची गुलामी मोडली नाही ही क्रांती टिकत नाही. आज आपण त्यांच्या विचारांचे किती पालन करतो हीच खरी आत्मपरीक्षणाची वेळ आहे. समाजात अजूनही असमानता, भेदभाव, अंधश्रद्धा, हिंसा, आर्थिक विषमता यांसारखे आहेत. बाबासाहेबांचे विचार वाचणे, पुतळ्यांपुढे पुष्पांजली अर्पण करणे हे महत्वाचे आहे, परंतु त्याहून अधिक महत्वाचे आहे त्यांचे तत्वज्ञान आचरणात आणणे. ते म्हणत, मी बुद्ध आणि करुणेचा मार्ग स्वीकारला आहे, कारण हा मार्ग मनुष्याला मनुष्य जोडतो. आजच्या युवकांनी बाबासाहेबांचे जीवन अभ्यासावे. त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जगातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठात घेतले. वेळ, श्रम, तल्लख बुद्धिमत्ता आणि दृढ निश्चय यांचे सुंदर मिश्रण करून दाखवले. कठोर परिश्रम आणि ज्ञानाची भूक असली तर अडचण येते. लोकांनीही त्यांच्या विचारांप्रमाणे स्वतंत्र विचार, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सामाजिक जबाबदारी या मूल्यांना स्वीकारायला हवे. हा परिनिर्वाण दिन आपल्याला शिकवतो की महान व्यक्तींची देहयात्रा संपते, पण त्यांचे विचार अमर होतात. बाबासाहेबांचे प्रकाश स्तंभासारखे विचार आजही प्रत्येकाला मार्गदर्शन करतात. त्यांनी दिलेला संदेश, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा आजही तितकाच सामर्थ्यवान आणि आवश्यक आहे. अखेर या दिवशी आपण त्यांना अशा प्रतिज्ञेसह अभिवादन करू की हा देश न्याय, समता, बंधुत्व आणि स्वातंत्र्य यावर आधारित प्रगत आणि संवेदनशील भारत बनवण्याच्या दिशेने आपण सर्वांनी आपल्या आपल्या क्षेत्रातून हातभार लावू. बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलेला समताधारित भारत निर्माण करणे हेच त्यांना खरी श्रद्धांजली आहे. जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशा प्रकारे हा परिनिर्वाण दिनाविषयी संपलेला आहे. तर हे भाषण मुलांना तुम्हाला जर आवडलं असेल तर या भाषणाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.